दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मिरज वार्ता मराठी न्यूज व साप्ताहिक मिरज वार्ताकडून तमाम वाचक वर्ग, जाहिरातदार, वर्गणीदार, हितचिंतक यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच ही दीपावली सर्वांना सुखसमृद्धी, आनंदी आणि भरभराटीची जावो. एस व्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरमध्ये उपचारासाठी आलेल्या मनोरुग्णांनी बनवलेल्या झाडू झाडू विक्री स्टॉलचे मिरजेचे नूतन पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. मिरजेतील एस व्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरमध्ये उपचारासाठी असलेल्या मनोरुग्णांनी उमळवाड येथील प्रसिद्ध असलेले झाडू बनवले व ते दीपावलीच्या निमित्ताने विक्रीसाठी मिरजेत आणण्यात आले आहेत. मनोरुग्णांसाठी काम करणाऱ्या एस व्ही सामाजिक संस्थेने पुढाकार घेत मनोरुग्णांना प्रोत्साहन देत त्यांच्याकडून झाडू बनवून घेतले. अत्यंत सुरेख आणि सुबक झाडू मनोरुग्णांनी बनवले. समाजात कोणताही मनोरुग्ण कोणतेही काम करण्यासाठी सक्षम नसतो असा समज असणाऱ्यांना मनोरुग्णांनी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आपली कला सादर केली. मनोरुग्णांनी कामासाठी दाखवलेली तयारी आणि संस्थेने त्यांना दिलेले पाठबळ या जोरावर मनोरुग्णांनी अशक्य अशी गोष्ट करून दाखवली. तर उत्तम, सुबक आणि देखणे झाडू मनोरुग्ण केअर सेंटर मध्ये बनवले. आता तेच झाडू खास दीपावली निमित्त विक्रीसाठी मिरजेतील पोलीस ठाणे आवारात लक्ष्मीपूजनाच्या दिवशी विक्रीसाठी स्टॉलच्या माध्यमातून ठेवण्यात आले. तर मनोरुग्णांच्या पुनर्वसनासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी देणगी नको, मात्र मनोरुग्णांनी तयार केलेल्या वस्तू खरेदी करून प्रोत्साहन द्यावे या थीम खाली हा उपक्रम एस व्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरकडून राबवण्यात आला.
किरण चौगले, मिरज शहर पोलीस स्टेशन. आताच मी मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरचा जे मनोरुग्ण लोक आहेत, जे फिरणारे लोक आहेत, ज्यांच्याकडून लोक ज्यांना खायला नाही, ज्यांना दारूचं व्यसन आहे, मनोरुग्ण झालेले आहेत, अशा लोकांनी साठी त्यांना सुधारण्यासाठी यांनी जी सुविधा केलेली आहे आणि त्यामध्ये यांनी झाडू अशा पद्धतीचे काहीतरी त्यांना हाताला त्यांच्या दोन दोन तास काम देऊन त्यांच्याकडून तयार झालेली जी साधनं आहेत ही लोकांनी खरेदी करावीत. देणगी देण्यापेक्षा त्यांच्या केलेल्या कामाला मोबदला देऊन त्यांच्याकडून त्यांना सक्षम करावं असं मी जनतेला आवाहन करतो. आणि ह्या लोकांचं पुनर्वसन व्हावं याकरिता जे ह्या मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटर आहे त्याचा मी आभार मानतो. जय हिंद.
तर उद्घाटन प्रसंगी पोलीस निरीक्षक किरण चौगले यांनी या उपक्रमाचे कौतुक करत मनोरुग्णांनी कष्ट घेऊन तयार केलेल्या वस्तू खरेदी करून त्यांना प्रोत्साहन द्यावे असे आवाहन मिरजकर नागरिकांना केले आहे. यावेळी एस व्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरचे संचालक श्रीकांत लोखंडे, भाजपचे नेते गजेंद्र कल्लोळी, ज्येष्ठ पत्रकार सदानंद औनदे, संचालिका वर्षा लोखंडे या उपस्थित होत्या.